ओ डायरेक्टर, अहो मास्तर कुठे आहेत?
नमस्कार नमस्कार.
नमस्ते, या.
अहो कसं आहे, घर प्रपंच म्हणलं की थोडा वेळ व्हायचाच.
बसा बसा.
म्हणलं आता अण्णांनी बोलवलंय.
आम्ही नाही बोलावलं, हे डायरेक्टर म्हणले या म्हणून आलोय.
कुणी का व्हायना, आपण बोलवलंय ना, मग आलं पाहिजे.
बोलवलं. बरोबर आहे.
पण काय हो डायरेक्टर साहेब, ही सगळी माणसं दिसत आहेत, पण सोन्या आणि राधिका कुठे आहे?
हा. शायला ते सूर्याला आणायला लावले.
सूर्याला?
हा.
काय तुम्ही पण हा? अहो गॅरेज मध्ये आलेल्या गाडीचा वेळच्यावर त्याला साधा नट टाईट करता येत नाही आणि त्यांना आणायला पाठवलंय.
ए यार चला की लवकर, किती उशीर.
आले आले.
या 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 या, वेळेत आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. बरं, आपला कॅमेरामन कुठे आहे? सगळी दिसत आहेत.
ते बघा, ते बघा.
चला.
नमस्कार नमस्कार.
या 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 या, बसा बसा बसा. तर रसिक मायबाप प्रेक्षक हो, आम्ही आपली आता रजा घेतोय.
आपण केलेल्या प्रचंड प्रेमाबद्दल आणि आपल्या उदंड प्रतिसादाबद्दल आपल्याला मनपूर्वक धन्यवाद.
असंच हे आपलं प्रेम आपल्या ऑस्करवाडीवरती असू द्यात.
आम्ही लवकरच आपल्या भेटीला येऊ.
आणि तुम्हाला जर आमची लव्ह स्टोरी आवडली असेल
तर Like,
Share आणि Subscribe करा
आणि कमेंट करायला विसरू नका.
पुढील अपडेटसाठी
घंटा वाजवायला विसरू नका. कसा टन.